हॅलो एव्हरीवन, Jyoti's Creativityमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आजची आपली स्पेशल अशी उपवासाची recipe आहे पुरी भाजी. तर यासाठी सगळ्यात अगोदर आपण पीठ तयार करून घेणार आहोत. तर पीठ तयार करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर साबुदाणा आपल्याला हलकासा कढईमध्ये गरम करून घ्यायचा आहे आणि तो पूर्णपणे थंड झाल्यावर मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचा आहे. तर मिक्सर जारमध्ये घालून जमेल तितकी आपल्याला याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तर इथे बऱ्यापैकी पावडर झालेली आहे. तर तुम्हाला जर थोडीशी भरड वाटत असेल तर तुम्ही हे पीठ चाळून देखील घेऊ शकता, पण मी डायरेक्टच काढून घेतलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेतले. यामध्ये आपल्याला उकडलेले बटाटे लागणार आहेत. तर मी 5-6 बटाटे उकडून घेतलेले होते. तर आपण स्टार्टिंगला 2 ते 3 बटाटे घालून घ्यायचे आहेत आणि या बटाट्यांमध्येच आपल्याला हे साबुदाण्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपण याच्याच पुऱ्या करणार आहोत, त्यामुळे आपण हे पीठ बटाट्यांमध्येच मळून घ्यायचे. तर इथे अजिबात मी पाण्याचा वापर करणार नाही आहे, त्यामुळे आपल्याला थोडे थोडे करून बटाटे यामध्ये घालूनच पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जर घातले तर आपलं पीठ खराब होऊ शकतं, त्यामुळे इथे थोडे थोडेच आपल्याला बटाटे मिक्स करून घ्यायचे. तर आपण स्टार्टिंगला जेवढे बटाटे घेतले त्यामध्येच माझं हे पूर्णपणे पीठ मिक्स करून झालं आहे. इथे मी बटाटे मॅश करून घेतले, किसून घेतले तर जास्त सोयीचं जाईल, पण मी मॅशच करून घेतले होते. तर छान मिक्स झालं आहे. आता यामध्ये आपण पुढचं साहित्य घालून घेऊयात. म्हणजे आता यामध्ये मी जिरे घालून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण छान टेस्ट येते त्यामुळे मी घातलेले आहेत. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपण अगोदरच मीठ यासाठी नाही घातलं, आपल्याला बटाट्याचा अंदाज येणार नाही, त्यामुळे आपण अगोदरच मीठ घातलेलं नाही आहे. कोथिंबीर घालून घ्यायची आणि छान पुन्हा एकजीव करून घ्यायचा आहे. कोथिंबीर चालत असेल तर घाला, नाहीतर नाही घातली तरी चालेल, पण दिसायला या पुऱ्या छान दिसतात आणि खातानाही छान लागतात, त्यामुळे मी कोथिंबीरीचा वापर करून घेतलेला आहे. छान मळून घ्यायचं आहे. इथे मस्त असा आपला डो तयार झाला आहे. आता थोडा वेळ हा आपल्याला रेस्ट करायला ठेवून द्यायचा आहे. तर त्यातलेच बटाटे शिल्लक राहिलेले होते. आता ते बटाटे इथे मी भाजी करण्यासाठी चिरून घेतलेले आहेत. म्हणजे ज्या पद्धतीने आपण नॉर्मल भाजीसाठी चिरतो त्या पद्धतीने चिरून घेतलेत. आता कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे, त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे. जिरे छान तडतडले की त्यामध्ये मी अर्धा चमचा मिरचीचा ठेचा घालून घेतलेला आहे. यामध्ये चिरून मिरच्या घातल्या तरी चालेल. मिनिटभर परतायचे आणि लगेच आपल्याला यामध्ये बटाटे घालून घ्यायचे. लगेच आपल्याला बटाटे देखील मिक्स करून घ्यायचे, नाहीतर मिरचीचा ठसका वगैरे उठतो. बटाटे मिक्स करून झाले की यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे.
या उपवासाला लिंबू चालत नाही, त्यामुळे इथे मी लिंबाचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर या भाजीमध्ये लिंबू वगैरे आवडत असेल तर तोही तुम्ही ॲड करून घेऊ शकता. तर भाजलेले शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा एक चमचाभर, छान मिक्स करायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि पुन्हा मिक्स करून गॅस बंद करून घ्यायचा. तर मस्त ही आपली भाजी तयार झालेली आहे. उपवासासाठी ही भाजी पुरीसोबत सुद्धा छान लागते किंवा अशी खाल्ली तरी खूपच सुंदर लागते. तर भाजी आता आपण साईडला काढून ठेवूया. आता इथे आपलं पीठ देखील छान सेट झालंय. थोडंसं तेल घालून घ्यायचंय आणि आपल्याला पुन्हा हे छान मळून घ्यायचंय, म्हणजे छान सॉफ्ट असा गोळा तयार होतो. तर पुऱ्यांच्या आकाराचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर साधारण मी एवढे बॉल्स करून घेतेय. तर इथे बॉल्स बऱ्यापैकी मी करून घेतलेत. आता या पुऱ्या तुम्ही पोलपाटावर देखील करून घेऊ शकता. पोलपाटाला तेल लावायचे, त्यावर आपल्याला या पुऱ्या लाटून घेतल्या तरी चालेल किंवा आपण ज्या पद्धतीने प्लास्टिक शीटवर लाटतो त्या पद्धतीने लाटून घेतलं तरी चालेल. पण मी झटपट हातावरच अशा पद्धतीने थापून घेतलेले आहेत, म्हणजे त्या पटपट होतात. तर अशाच सगळ्या पुऱ्या मी इथे हातावर थापून घेतल्यात. पुऱ्या करण्याच्या अगोदरच मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, तर तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. तेल छान गरम झाल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये पुऱ्या सोडून घ्यायच्या आहेत, नाहीतर काय होतं तर पुऱ्या या भरपूर तेल शोषून घेतात. त्यामुळे आपल्याला तेल बऱ्यापैकी गरम असतानाच यामध्ये पुऱ्या सोडून घ्यायच्यात आणि पुऱ्या सोडल्याच्या नंतर लगेच झारा आपल्याला याला लावायचा नाहीये. यामध्ये आपण बटाट्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे लगेच जर आपण त्याला झारा लावला तर ते चिटकण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे थोडेसे गोल्डन झाल्याच्या नंतरच आपल्याला हे छान पलटवून घ्यायचे. तर छान खरपूस आणि गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर मस्त इथे खरपूस अशा पुऱ्या तळून घेतल्यात. आता प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि अशाच सगळ्या पुऱ्या मी इथे तळून घेतेय. तर मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात या पुऱ्या, नक्की ट्राय करा. तर अशाच सगळ्या पुऱ्या मी इथे गरमागरम तळून घेतलेल्या आहेत. तर मस्तच कलर आलेला आहे. तर आता आपण सर्व करून घेऊया. तर झटपट होणारी अशी आजची ही उपवासाची पुरी भाजीची recipe तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान साध्या सोप्या recipe साठी jyotiscreativity चॅनल पाहत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.